उद्या 29 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लजी पटेल साहेब आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी या ठिकाणी बीडला जनसन्मान यात्रेनिमित्त येणार आहे. त्यांच्या समवेत पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि पक्षाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम हा बीड विधानसभा क्षेत्रातील महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती त्यांची राहणार आहे. जे काही कामं या सरकारच्या माध्यमातून लोकांची झालेली आहेत त्याचा आढावा आणि त्यासोबतच इतर ज्या मागण्या आपल्या मतदारसंघातल्या, शहरातल्या, ग्रामीणच्या आहेत त्या लोकांच्या व्यथा आणि अडचणी आम्ही सुद्धा पक्षप्रमुखांसमोर मांडणार आहोत आणि त्यातून नक्कीच चांगलं काही ना काही आपल्या या मतदारसंघाला, शहराला दादांच्या माध्यमातून भेटेल.
जिल्ह्यातल्या किती मतदारसंघामध्ये हा प्रोग्राम होणार आहे आणि नेमकं पार्श्वभूमी काय आहे, कारण?
बीड जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यात कार्यक्रम होत आहे, आष्टी पाटोदा आणि बीड. पहिल्यांदा त्यांचं हेलिकॉप्टरवर 10 वाजता स्वागत केल्याच्या नंतर महिला आणि तरुण मुलं त्यांचं स्वागत करणार आहेत आणि प्रचंड महिलांची रॅली आणि तरुणांची रॅलीने त्यांना स्टेजकडे आणण्यात येईल. रस्त्यामध्ये काही शिष्टमंडळ, मुस्लिम महिलांचं शिष्टमंडळ आहे, व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ आहे, काही ग्रंथपालांचं शिष्टमंडळ आहे, असे अनेक शिष्टमंडळं त्यांना निवेदन देऊन आपल्या प्रश्नाची उकल कशी करणार आहेत ते बघणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्या व्यासपीठ, भव्य अशा व्यासपीठाकडं ते येणार आहेत. आणि इथं आल्याच्या नंतर त्यांना जर कुणाचे काही प्रश्न असतील महिलांचे, हे ते जे काही निरासन झालं नसेल त्याच्यासाठी प्रश्न उत्तर होतील आणि ते ह्या कार्यक्रमाला संबोधित करून पुन्हा 2:30-3 वाजता आष्टी पाटोद्याकडे रवाना होतील.
लाडकी बहीण हा कार्यक्रम.
लाडकी बहीण त्यांना या राज्यामध्ये जवळपास 40 एक हजार कोटीचं बजेट लाडका भाऊ म्हणून अर्थमंत्री आदरणीय दादांनी दिलेला आहे. तर त्यांचे आभार मानण्यासाठी डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिला भगिनी आमच्या त्यांना राखी बांधणार आहेत आणि त्यांच्या काही सुखदुःखाची चर्चा करतील, अजून काही बजेट वाढवून द्या म्हणतील, जे जे काही त्यांचे प्रश्न असतील महिलांचे, अंगणवाडी सेविकांचे, त्या सगळ्या प्रश्नाची उकल आणि चर्चा सारिकाताई आणि त्यांच्या सर्व सहकारी मैत्रिणी करतील. दादा, अवमेळणा ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच यात्रा आहे. याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल की एकनाथराव शिंदे साहेबाची जी शिवसेना असेल, त्यांचे प्रमुख पदाधिकारी स्वागताला येत आहेत. त्यांच्या पक्षाचा असल्यावर आम्हीच त्यांना सन्मानानं त्यांचं स्वागत करण्यासाठी जात आहोत. कुठलीही गटबाजी नाही, कारण तीन पक्षाचं आल्याच्या नंतर काहीतरी भांड्याला भांडं लागून चर्चा होणारच, पण असं काही स्फोट व्हावा असं काहीही नाही. जे कुणी आमच्या तिन्ही पक्षाचे मिळून जे उमेदवार ठरवतील त्याचा आनंदाने सगळेच प्रचार करणार आहेत.
ओके.